नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar LIC of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, ज्या गोष्टीची आपल्याला गरज असते ती गोष्ट केलीच पाहिजे. जसं अन्न, वस्त्र, निवारा. भलं त्याच्यामध्ये कॅटेगरी लो असेल, मिडियम असेल, हाय असेल, म्हणजे दर्जा त्याचा कसा असेल, वस्त्राचा असेल, खाण्याचा असेल, घरांचा असेल आणि हॉस्पिटलचा खर्च असेल, हे आपल्याला ह्या गोष्टी कंपल्सरी आहेत मित्रांनो. ह्या गोष्टीत आपण कॉम्प्रोमाइज करू शकत नाही. जसं जेवण न करता जगू शकतो का? नाही. आणि वेळेत न जेवण केल्यामुळे काय परिणाम होतो हे प्रत्येकाला माहिती आहे. बघा, ॲसिडिटी होते, काही काही लोकांचा BP, sugar, काय अनेक शरीरावर अनिष्ट परिणाम होतात ना. आता बघा, आपल्या जे गाड्या असतात टू व्हीलर, फोर व्हीलर, त्याच्यामध्ये इंधन जर नाही भरलं आपण, पेट्रोल किंवा गॅस, तर गाड्या चालतात का? नाही. पण माणूस हा कितीतरी त्रास करून तो तसंच जीवन ढकलत असतो आणि शेवटी पुन्हा इतका मोठा प्रॉब्लेम तयार होतो की तो माणूस फार मोठी किंमत मोजावं लागते. तसंच आहे पैशाच्या बाबतीत पण. पैसे तुम्ही तर लागणार तर आहेत, परंतु तुम्ही ठेवत नाही आणि ठेवलं तर चुकीच्या ठिकाणी. असं जर केलं तर काय होईल, तुमचं फार मोठं नुकसान होईल की ते तुम्हाला भरून काढताच येणार नाही. त्याच्यामुळे लोकं बरेच जे फसतात ना, त्याचं कारण ते आहे. कारण मेहनत करून वाईट दिवस येणं. जसं मी नेहमी सांगत असतो, पाऊस भरपूर पडला आहे, पाणी प्यायला नाही, म्हणजे काय, मानवनिर्मित संकट आहे. म्हणजे आपण धरण बांधलं नसेल, धरण बांधलं असेल तर वेळेला अडवलं नसेल, अडवलं असेल तर ते लिकेज असेल, अनेक प्रॉब्लेम असतील. जसं महानगरपालिका, ग्रामपंचायत, नगरपरिषदा एवढं मोठमोठे धरणं बांधतात लोकांच्या हितासाठी, पाणी सप्लाय करण्यासाठी, परंतु आपण पैशाचं धरण बांधत नाही, कारण आपल्याला ह्याची गरजच नाही असं वाटतं, किंवा असेल तरीसुद्धा त्याच्याकडे लक्ष दिलं जात नाही. मित्रांनो, शाळा कॉलेजमध्ये नीट अभ्यास नाही केला, नीट शिक्षण नाही घेतलं तर काय होईल, पुढे चांगली नोकरी मिळणार नाही किंवा व्यवसाय नाही करता येत नाही. अज्ञान असेल तर व्यवसायातसुद्धा लॉस होतो. तसं अभ्यासवृत्ती आणि चांगल्या गोष्टीची नेहमी स्वतःसाठी त्याचे सतत चांगल्या गोष्टी केल्या पाहिजेत. आम्ही आता एवढे व्हिडिओ मी पाठवतोय, सांगतो, ह्याचा अर्थ फक्त तुमच्या कल्याणासाठी आहेत. समजा आता एवढे व्हिडिओ पाठवून तुम्ही ऐकून काही इम्प्लिमेंट नाही केलं तर माझं काही नुकसान नाही. नुकसान न ऐकणाऱ्याचं होतं. चांगल्या गोष्टीमध्ये एवढाच फरक असतो की चांगल्या गोष्टी तुम्ही नाही ऐकल्या, वेळेच्या वेळात जर इम्प्लिमेंट नाही केलं तर त्याचे परिणाम मोजावे लागतात. जसं वेळेत जेवण नाही केलं तर काय होईल, शरीरावर परिणाम होतील. तसंच आहे. आणि ते जेवणासाठी लागतात पैसे. पैसे जर नाही ठेवले तुम्ही, आणि काही काही लोकं पैसे ठेवतात पण तिथं कसलीच गॅरंटी नसते. आणि आपला खर्च आपले महागाई तर वाढत असते, पण तो आपण काही खर्च वाढवत असतो. मित्रांनो, खर्चावर नियंत्रण आणलं पाहिजे. जसं आपण टू व्हीलर, फोर व्हीलर आपण प्रवास करतो, तेव्हा गाड्यावर नियंत्रण असेल तर अपघात होत नाहीत, कमी होतात आणि फायदा होतो ना. तसंच आहे, आपल्या जीवनात अपघात पैशाचे होत नाहीत आणि आपलं जीवन सुखी आणि अडचणीवर मात करता येईल प्लॅनिंग असेल तर. प्लॅनिंग नसेल तर अडचण अजून वाढेल. आणि काय होतं, आपल्याला लागणाऱ्या गोष्टीचं जर आपण प्लॅनिंग करत नसेल तर गैरसोय कुणाची होणार आहे? फक्त वेळ आलेली नसते म्हणून आपण तसेच दिवस काढतो. मित्रांनो, गरिबी श्रीमंतीचं उदाहरण तेच आहे. काही लोक गरीब श्रीमंत होतात, श्रीमंतचे गरीब होतात, त्याचं कारण आहे तुम्ही ज्यावेळेस ॲक्शन करता आणि कंटिन्युटी असते त्याच्यामध्ये तुमचं उद्यासाठी फ्युचर प्लॅनिंग पाहिजे. आता पैसे कमवतो आपण, परंतु उद्यासाठी ठेवतच नाही. आणि बरेच लोक काय सांगतात, आम्हाला पुरत नाहीत पैसे, उरत नाहीत, आम्ही कसं करणार? मित्रांनो, हा आपला वैयक्तिक प्रश्न आहे. जसं बाजारात गेल्यानंतर तुम्हाला वस्तू हवी असेल तर पैसे द्यावे लागतील ना. तिथं व्यापाऱ्याला म्हणून चालतंय का माझ्याकडे पैसे नाहीत वस्तू द्या, आणि डील मिळेल का? मित्रांनो, आपण जे असे प्रश्न विचारतो समोरच्या माणसाला, डॉक्टरलाच आपण जर म्हणत असेल औषध गोळ्या खाऊन काय उपयोग आहे, माझ्याकडे पैसेच नाहीत, मला ट्रीटमेंट द्या, असं होतं का कधी? पेट्रोल पंपावर जाऊन म्हणता येते का माझ्याकडे पैसे नाहीत पेट्रोल द्या? असं काय असतं मित्रांनो, आपण आपले प्रश्न सोडवले पाहिजेत. आपण काय करतोय, प्रश्न तसेच गुंडाळून ठेवतोय आणि ते वाढतात प्रश्न. आणि काय होतं, माणसाचं जीवन हे नैसर्गिक आहे, गरजा ही आपण तयार केल्यात. लग्न होतं, मुलंबाळ होतात, म्हणजे रिस्पॉन्सिबिलिटी आपण वाढवतो आणि त्याच्यासाठी प्लॅनिंग करत नाही. 99% लोकांचा हाच प्रॉब्लेम आहे. आता मला सांगा, लोकसंख्या तर वाढलेली आहे, नोकऱ्या नाहीत, असेल तर त्या परमनंट नाहीत, परमनंट नसेल टेम्पररी असतील तरी पगार नाही योग्य आणि ते टिकतील गॅरंटी नाही. हे सगळं माहिती असताना आपण पैसे ठेवत नाही. आता मला सांगा, व्यवसायामध्ये स्पर्धा आहे, नोकऱ्या नाहीत आणि पैशाची कसलीच गॅरंटी नाही, उद्या पैसे मिळतील का नाही. आणि माणूस हा नैसर्गिक आहे, उद्या कमवल का माहीत नाही, आणि चांगला असेल तर सुद्धा त्याला काम असेल का माहीत नाही. हे सगळं नाही असेल आणि आपल्याला जर ते सगळं मिळवून द्यायचं कॉन्ट्रॅक्ट असेल तर आपण करत नाही. म्हणजे आता बघा, पेन्शन बंद झाले तरी पेन्शन प्लॅन कुणी करत नाही. म्हणजे सरकारी नोकऱ्यात पूर्वी पेन्शन होती, आता सरकारनं पेन्शन बंद केली आहे ना. तरी आता काय होतं, ज्याला नोकरी सरकारी आहे तो सुद्धा पेन्शन प्लॅन घेत नाही. म्हणजे ह्याचा अर्थ काय असते, आपल्याला ती आज गरज आहे असं वाटत नाही. आणि ज्यावेळेस तुम्हाला गरज निर्माण होईल त्यावेळेस तुम्हाला त्याची किंमत मोजावी लागेल. मित्रांनो, कुठलीही गोष्ट तशीच असतात. बघा, आता आपल्याकडे पैसे कमवून आपल्याकडे पैसे राहत नाहीत, आपण ठेवत नाही, खर्चावर नियंत्रण आणत नाही, तर आपल्याला काय होतं शेवटी मग कमवून पैसे नसतात. 99% लोकांचा हाच प्रॉब्लेम आहे ना. आज जर हे प्रॉब्लेम भीषण आहे बघायचं असेल तर जो माणूस पैशाच्या अडचणीत आहे आणि एक काळी भरपूर कमवत होता त्याचं उदाहरण बघा, किंवा आश्रमामध्ये जाऊन बघा, कित्येक लोकांना जगण्यासाठी पैसे नाहीत, मुलाबाळ सांभाळत नाहीत, प्रॉपर्टी विकून जगावंसं वाटत नाही, लोक सुसाईड करतात, पण घर जागा जमीन विकून रॅशन किराणा आणेल का कुणी, जगेल का आणि त्याला समाधान मिळेल का? शेवटी आयुष्यात आपण जे कमवतो पैसा आणि समाधान शांतता हे वाढवलं पाहिजे ना, त्यासाठी प्लॅनिंग केलं पाहिजे ना. जसं कर्ज काढून माणसाला जगण्यात आनंद मिळतो का? जसं एखाद्या रुग्णाला ट्रीटमेंट दिली आपण, दुरुस्त होऊन घरी आला आणि त्याची जर मेडिक्लेम पॉलिसी नसेल तर तो आजार दुरुस्त झाल्यानंतर सुद्धा मानसिक आजारी होतो तो, कारण त्याला वाटतं की एवढे माझे पैसे गेले. आणि तेच जर मेडिक्लेम असेल तर, म्हणजे मित्रांनो, आपल्याला LICची पॉलिसी आणि मेडिकल पॉलिसी म्हणजे तुमचे हे एक लढण्यासाठी शस्त्र आहेत कलियुगामध्ये. आणि असे शस्त्र आहेत की मॅजिकल, जे की दिसत नाहीत, परंतु जसं ऑक्सिजन दिसत नाही परंतु जिवंत राहतो ना ऑक्सिजन म्हणून माणूस, ऑक्सिजनमुळं माणूस जिवंत राहतो का नाही? कोरोनामध्ये पाहिले त्याची किंमत. ही किंमत तुम्हाला कधी कळतं? संकट आल्यानंतर. आणि संकट आल्यानंतर ही करता येत नाही. हाच फरक आहे. आपण सगळ्या गोष्टी करतो, परंतु इन्शुरन्सच्या बाबतीत आपण नकार देतो किंवा टाळाटाळ करतो किंवा असलेल्या पॉलिसीसुद्धा लोक बंद करतायत. मित्रांनो, आपले संकट आपण वाढवतोय आणि त्याचा फायदा दुसऱ्याला होत असतो. त्यावेळेस तुम्ही तुमच्याकडे पैसे नसतात त्यावेळेस तुम्ही कर्ज काढता का नाही, प्रॉपर्टी विकता. मग ही वेळ येण्याच्या अगोदर आपण त्याच्यावर काम करत नाही. आता पैसे सगळे कमवतात, परंतु सगळ्याकडे पैसे आहेत का? मग त्याचं कारण आहे ना, पैसे ठेवायची जागा पण व्यवस्थित नसते. आता SIP, mutual fund, share market, सोनं, चांदी, घर, जागा, जमीन वाईट गुंतवणूक नाही, परंतु तिथे गॅरंटी आहे का? तुमचे जर भरलेले परत मिळतील, कॅपिटल रिटर्नची गॅरंटी आहे का? मित्रांनो, आपण अशा ठिकाणी पैसे ठेवतो की तिथं व्याजाचं आमिष दाखवलं जातं, पैसेच परत मिळतील का गॅरंटी नाही. जसं कॉपरेटिव्ह बँका बंद पडतात, पतपेढ्या बंद पडतात, मल्टी मार्केटिंग कंपन्या बंद पडतात. जेवढं सुरुवातीला तुम्हाला इझी वाटतं ना, सोपं, तेवढं ते घातक असतं. बघा, आपल्याला सहज पैसे ठेवणे वाटते, सोपं आहे वाटतं, पैसे चैनी मौज मजा करणं हे प्रत्येकाला आवडतं, पण ते किती घातक असतं. जसं शाळा कॉलेजमध्ये जे विद्यार्थी अभ्यास करतात, त्रास घेतात, त्यांचं भविष्य बघा, आणि जे मौज मजा करतात त्यांचं भविष्य बघा. पैशाचं तसंच आहे, तुम्ही पैसे कमवताय परंतु ठेवत नाही, म्हणजे काय होईल पुढे? आपण फार मोठं संकट निर्माण करतो ज्याच्यातनं मार्ग सगळे बंद होतात, म्हणून लोक सुसाईड करतात. कारण आपलं भान राहत नाही, आपल्याला कोणी तर सांगणारा नसतो आणि सांगितलं तर ऐकलं जात नाही. सध्याच्या काळात हाच प्रॉब्लेम मोठा आहे मित्रांनो. पूर्वी समाजाला लोकं घाबरायचे, आता आईवडिलाच आहे मुलं ऐकत नाहीत, समाज तर दूरच राहिला. आणि हे जी गॅप निर्माण झाले ना, हे घातक आहे मित्रांनो. LIC of India Bharat सरकारची संस्था आहे, गेली 25 वर्ष झालं LIC of इंडियामध्ये मी काम करतोय. मित्रांनो, आत्ता लोकं ऐकून घ्यायचे पण तयारीत नाहीत, करणं तर दूरच राहिलं. आणि त्याच्यामुळे भीषण संकट निर्माण होणार, श्रीमंत गरिबी ही दरी वाढत जाणार मित्रांनो. आणि जिवंत असून गुलामासारखं आपल्याला जगावं लागतं आणि जीवन अंतर काटावं लागतं. जगणं वेगळं ना अंतर काटणं वेगळं. जसं आपण प्रवासाला आनंदानं कधी कधी टेन्शनमध्ये असल्यावर आपण प्रवास कसं करतो, आपलं जी जिथं पोहोचायचं ती कधी येईल कधी येईल असं आपण विचार करतो ना. आणि आपल्याला जर आनंद असेल तर आपल्याला ते कधीच ते आपलं पॉईंट आलं ते कळत नाही मित्रांनो. म्हणून जीवन जगणं वेगळं आणि अंतर काटणं वेगळं. मित्रांनो, LIC of इंडियामध्ये आयुष्यभर पैसे देणार आपल्याला नाही, आयुष्यभर काम पण मिळत नाही, मिळालं तर करू शकत नाही, आणि काम न केल्यामुळं पैसे येत नाहीत, पैसे न आल्यामुळं अन्न, वस्त्र, निवारा आणि मेडिकलची गरज कशी भागवणार सांगा, ही तुमचीच गरज आहे.
बऱ्याच वेळा असं होतं की आपलीच गरज आहे आपल्यालाच कळत नाही, किंवा कळालं तर आपण ते आज नसल्यामुळे पुढे ढकलत असतो. तर बरेच लोक म्हणतात प्लॅन करण्यासाठी पुढच्या महिन्यात या, त्याच्या पुढच्या महिन्यात या. आपण जिवंत राहणार आहे, आपण निरोगी राहणार आहे, माहिती आहे का मित्रांनो? मला एक सांगा, हा प्रश्न फार मोठा आहे. तुम्ही पोस्टपोन करू शकता आम्हाला, परंतु यमराजाला किंवा संकटाला करू शकता का? त्याचा टायमिंग असतो का? त्याचा व्हॉट्सअप येतो का? त्याचा फोन येतो का? त्याचा संकट किती मोठं येणार आहे माहिती आहे का? म्हणून तर आपण निर्जीव वस्तूला घराला दारावर दार लावतो, कॅमेरे लावतो, वॉचमॅन ठेवतो, खर्च करतो त्याच्यावर सेफ्टीसाठी करतो का नाही? आणि सेफ्टीसाठी एवढं खर्च करून त्याचे पैसे मिळतात का खर्च केलेले, किंवा गॅरंटी मिळते का? आणि मग एवढं करूनसुद्धा इन्शुरन्स का काढला जातो? कारण शेवटचा अंतिम स्टेज आहे की तुमचं नुकसान भरून देणारा करार, LIC of इंडियाची पॉलिसी, इन्कम कॉन्ट्रॅक्ट जे भरले नाहीत त्याच्यावर बोनस दिला जातो, जे ठेवले नाहीत त्याची गॅरंटी दिली जाते. आपल्याला परमनंट काम करायचं सुद्धा कॉन्ट्रॅक्ट मिळत नाही, व्यवसायामध्ये कामाची गॅरंटी नसते. मित्रांनो, काम तर गरजेचं आहे, पैसे तर गरजेचे आहेत, परंतु गॅरंटी नाही. म्हणजे जे पाहिजे ते मिळवून द्यायचं कॉन्ट्रॅक्ट म्हणजे LIC of इंडियाची इन्कम पॉलिसी आणि स्टार हेल्थची मेडिक्लेम पॉलिसी. मित्रांनो, हे शस्त्र आहेत, ज्याच्याकडे हे शस्त्र मजबूत आहे त्या माणसाला संकट कधीच येणार नाही, आणि आलं तरी त्यांना त्याच्यातनं दिलासा मिळेल. आता मेडिक्लेमच्या पॉलिसी आम्ही बऱ्याच वेळा बघतो ना, मेडिक्लेमच्या पॉलिसी लोकं भरत नाहीत आणि प्रॉब्लेम आल्यानंतर पुन्हा त्यांना कळायला लागतं की आता भरायची पॉलिसी. परंतु मित्रांनो, एक बार प्रॉब्लेम आल्यानंतर तुमची जिम्मेदारी कोणीच घेणार नाही. साधा आपण 50 पैशाचं आपण शॅम्पूचं पॉकेट घेतो ना छोटं, ते कट झालेलं कोणी घेतं का 50 पैशाचं? घरी आल्यानंतर फोडायचंच असतं. लक्षात घ्या, छोट्या छोट्या गोष्टी असतात, त्याच्यातनं शिकण्यासारखं बरंच काय असतं. घरी आल्यानंतर आपण ते काढतो का नाही आणि शॅम्पू वापरतो का नाही, 50 पैशाचं पाऊच असतं, तरी ते कट झालेलं आपण घेतो का? मित्रांनो, असंच आहे. तुम्हाला प्रॉब्लेम आल्यानंतर तुम्हाला कोणीच मदत करणार नाही, कधीच कदापि नाही. फक्त आठवण राहील आणि नुकसान ॲक्सेप्ट करावं लागेल. डॉक्टर, इंजिनियर, वकील मोठं होण्यासाठी शिक्षण क्षेत्रामध्ये आपल्याला खूप मेहनत घ्यावी लागते आणि त्यावेळेस सांगणारा माणूस आपल्यासाठी हिताचा असतो. जसं आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून मी नेहमी सांगत असतो, तुमच्यासाठी पॉलिसी आहे मित्रांनो, आमच्यासाठी नाही. परंतु 99% लोकं काय, 100% लोकांना वाटते इन्शुरन्स पॉलिसी त्यांच्यासाठीच आहे, एजंटसाठीच आहे. मित्रांनो, हा तर फार मोठा धोका आहे, हा विचाराचा धोका आहे. आणि आपल्या जी गैरसमजूत आहे, आपली जी आपली ओव्हर कॉन्फिडन्स आहे, त्याचा परिणाम आहेत मित्रांनो. आपल्याला वाटतच नाही, जसं आभाळ टेकल्यासारखं वाटते, टेकले का? इंद्रियसुद्धा माणसाचे आपल्याला फसवतात. तसंच आहे हे. तुम्हाला मेडिक्लेम आणि LICची पॉलिसी गरज आहे वाटतच नाही, आणि वाटत असेल तरीसुद्धा आपण थोडीशी घेतो, छोटीशी घेतो आणि ते पण टिकवत नाही. मित्रांनो, आपलं संकटाचा आपण आपलं आयुष्य घालवतो आणि आपला वेळ किती उरलेला आहे हे माहिती नाही, आणि वेळ माहिती नसल्यामुळे आपण वाया घालवतो. जसं वेळ कमी राहिल्यानंतर काय होतं माणसाला, जसं आपले कामं करण्यासाठी वेळ कमी असल्यावर कसं वाटते, गडबड होती ना माणसाला, ती वेळ माहिती नसल्यामुळेच निष्काळजीपणा आहे. आणि जे मनानं नीट काम करत नाहीत त्यांना प्रॉब्लेम येतातच. जो अभ्यास करत नाही त्याला प्रॉब्लेम येतो का येत नाही? म्हणून income contract LIC of India आणि लॉस ॲग्रीमेंट म्हणजे मेडिक्लेमची पॉलिसी स्ट्रॉंग घ्या मित्रांनो. फक्त हा व्हिडिओ ऐकावं लागेल तुम्ही जर घेतलं नसेल तर, आणि घेत नसाल तर त्याच्यापासून फायदा काही होणार नाही. अगोदर फायदा मिळत असतो, परंतु त्यावेळेस आपण घेत नाही आणि ज्यावेळेस आपल्याला गरज आहे त्यावेळेस आपण मागतो. कित्येक लोकांच्या मेडिक्लेम पॉलिसी आमच्याकडं क्लेम आलेला आहे आणि पॉलिसीचा प्रीमियम भरलेला नाही किंवा पॉलिसी केलेली नाही. कारण आपण आहे ना चांगल्या गोष्टीला महत्त्व नाही दिलं तर त्याचे परिणाम भोगावे लागतात. बघा, दोनच गोष्टी आहेत, वेळेच्या अगोदर केलेलं काम आणि वेळेच्या नंतर केलेलं काम हीच मोठी शिक्षा आहे. कोर्ट कचेरी अमुक तमुक हेच द्या सोडून, सगळ्यात मोठी सजा तीच असते मानवाला. आणि तो मानवाला माणूस दुर्लक्ष करतो, हेच फार मोठं संकट आहे. तुमच्यासाठी आवश्यक आहे, स्वतःला लागणारी गोष्ट. जसं जेवण उशिरा केल्यावर काय होतं मी म्हणलं ना, शरीरावर परिणाम होतात, तसंच आहे मित्रांनो. आणि त्या जेवणासाठी लागणारे पैसे जर नाही ठेवले तर उपाशी राहायची वेळ येईल. LIC of इंडियाची पॉलिसी आणि मेडिक्लेम पॉलिसी तुम्हाला जीवनात यशस्वी बनवण्यासाठी, सुख समाधान शांती मिळवण्यासाठी, आर्थिक फायद्यासाठी कितीतरी प्रॉफिट आहेत मित्रांनो. आणि न केल्यामुळे कितीतरी लॉस आहेत. जसं एखादा मार्क कमी पडला तर तुम्ही लाखावर डोनेशन देता तरी ॲडमिशन मिळत नाही, ते मार्क फुकट मिळत असतं. म्हणून तर सांगितलेलं आहे एका अभंगामध्ये, तुझं आहे तुझं पाशी जागा चुकलाशी. फक्त आपली जागा चुकते, आपल्याकडं सगळं काही आहे, सगळं काही आपल्या हातात असतं, परंतु आपण वेळ वाया घालवल्यामुळं किंवा आपण न इम्प्लिमेंट केल्यामुळं आपल्या हातातनं निघून जातं आणि दुसऱ्याच्या हातात जातं ते. बघा ना, पैसे तुम्ही कमवलेले असतात कष्टानं, परंतु तो बचत नाही केली योग्य ठिकाणी तर काय होतात, ते दुसऱ्याच्या हातात जातात आणि त्याच्यासाठी पुन्हा तुम्हाला हात पसरावा लागतो. आजसुद्धा वयस्कर मंडळीला जगण्यासाठी मुलांकडे पैसे मागावे लागतात, मुलं देत नाहीत, स्वाभिमानानं माणसाला जगवलं जात नाही. निसर्गाचा नियम आहे मित्रांनो, त्याच्यात काही बदल करू शकत नाही. लहान मुलाला आपण 2 वर्ष 2 महिन्याच्या बाळाची आपण किती प्रेम करतो, त्याला त्याच्यासाठी काय वाटेल ते करतो, परंतु आपल्या आईवडिलासाठी आपण करतो का? आणि हे जर खोटं वाटत असेल तर तुम्ही आश्रमामध्ये जावा आणि बघा परिस्थिती काय आहे ती. आयुष्यभर काबाड कष्ट करून किती वाईट दिवस आले, तसे तुम्हाला येऊ द्यायचेत का? म्हणून लवकरात लवकर मला फोन करा. माझा मोबाईल नंबर 9890468671. हा नाही लागला तर दुसरा एक नंबर आहे 989076.